छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे हा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने चालतोय. पोलिसांच्या सुरक्षेसाठी, पोलिसांच्या मदतीसाठी आजपर्यंत कुणी धावलं नाही, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे पोलिसांची सुरक्षा आणि जनतेच्या सुरक्षणासाठी या दौलाचं, या विभागाची स्थापना केली, त्या पोलिसांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तिथं त्यांच्या मदतीला मुंबईमध्ये हजर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे मुंबईमध्ये आरक्षण मागण्यासाठी आले, ते पण कधीच कुठल्या पोलीसवाल्याला त्रास देणार नाहीत याची मला खात्री आहे. पण काही समाजकंटक घुसून जर या आंदोलकांना आणि पोलिसांना त्रास करण्याचा प्रयत्न करत असतील तर तेच मराठा समाजाची मुलं आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेची मुलं त्या समाजकंटकाला तिथल्या तिथंच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. माझी सर्व समाज बांधवांना विनंती, जे पोलीस कर्मचारी मागील 8 दिवसापासून आपल्या सुरक्षेसाठी मुंबईतील रस्त्यावर मागील रात्रंदिवस उभा आपलं घरदार सोडून, ते पण आपल्या गावखेड्यातून मुंबईला जाऊन पोलीस भरती करून भरती झालेले. आपल्याला तर आरक्षण पाहिजे, पण त्या पोलीस कर्मचाऱ्याला, त्या अधिकाऱ्याला कुठला त्रास नाही झाला पाहिजे, हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. लाखो मराठे मुंबईमध्ये दाखल झालेत, पण मला विश्वास आहे या राज्याचे मुख्यमंत्री जे प्रत्येक भाषणाच्या वेळी, प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढचं भाषण सुरू करत नाहीत, हे मराठ्यांना कुठंच नाराज होऊन आपल्या गावाकडे पाठवणार नाही. मराठ्यांना नक्कीच गुलाल खेळूनच पाठवतील एवढा विश्वास आहे. मी सगळ्यांना आश्वासित करतो की मुंबईमध्ये, वाशीमध्ये आणि पनवेलपासून सुरू होताना जिथं मराठा आंदोलकांना जी पण अडचण येईल तिथं महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे हजारो युवक तुमच्यासाठी तैनात केलेले आहेत. त्यांच्या गळ्यात महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचा आयडी आहे, ब्लॅक टी शर्ट आहे, मागं लोगो आहे. जी पण अडचण येईल, ज्यांना राहण्याची सोय नाही, ज्यांना खाण्याची सोय नाही, ज्यांचं वाहन खराब झालंय, अशा लोकांनी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेला संपर्क करायचा. मी माझा नंबर पण खाली देतोय. आणि मी आपल्याकडून एवढीच अपेक्षा करतोय की जिथं जिथं पोलीस दिसल, जे आझाद मैदानच्या बाहेर जी ट्रॅफिक जाम झाली तिथं पोलीस कर्मचारी सगळे हात जोडून विनंती करतायत, त्या पोलीस कर्मचाऱ्याला सहकार्य करा आणि तिथली ट्रॅफिक क्लिअर करून आपलं आंदोलन कसं सक्सेस होईल याच्या पाठीमागे बघा. काही समाजकंटक जाळपोळ आणि दगडफेक करण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावर लक्ष द्या आणि पोलिसांकडे संपर्क साधा. आणखीन एकदा सांगतोय, तुम्हाला या राज्याचे मुख्यमंत्री नाराज करणार नाहीत. तुम्हाला नक्कीच सर्वांना आरक्षण आणि गुलाल खेळून मुंबईतून पाठवून देतील. सर्वांनी अडचण आली तर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेशी संपर्क करा आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या प्रत्येक युवकांनी, मराठा समाजाच्या युवकांनी आणि आंदोलकांनी प्रत्येकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेवटच्या मराठ्याची, शेवटच्या पोलिसांची मदत होईल. धन्यवाद. मी राहुल अर्जुनराव दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना. नंबर खाली देतोय. धन्यवाद.